अरे पण
पहिल्या घरापासून मी आरतीला बोबाटतोय, तुम्ही हाय कुठं सगळे?
हो हो बोबाटो साहेब बरोबर आहे, पण कडवी तरी नीट म्हणशील. पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधलं कडवं कोण काय बापस म्हणा येणार नाही का?
आज पहिला दिवस, हळूहळू सगळी आठवतील तशी म्हणे.
यावा का बाप.
पहिल्या दिवशी सगळी कडवी हवी तुम्हाला.
ए, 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 चला मी आरती काय <laughs> आबा आबा घे सांग आता ह्याला काय झालं.
हो, आरती झाले.
आले? काय? अरे मागल्या घरात चाय पेपर तुम्ही आरती चुकवली.
तू मुलाला आलीला कशाला, आरतीला का चहा खायला?
नमस्कार मंडळी, कोकणी आनंद या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चाललो आहे गावाला, राजापूरला. तर गावी असं अचानक जायचं प्रयोजन म्हणजे राजापूर तालुक्यातील देवेसोल या गावी आर्यादुर्गा देवीची जत्रा आहे, म्हणजे माझ्या सासरवाडीला. तर सहकुटुंब मी जाणार होतो, पण ऐन टायमाला बॉसने एंट्री मारल्यामुळे मला एकट्याला जावं लागतं. मंडळी पोचलो तर आम्ही चिपळूणला सी एन जी पंपावरती. आता सी एन जी भरायसाठी गाडी उभी आहे. तर तर चहा वगैरे पे सी एन जी भरणार, नंतर चहा पिणार, नंतर पुढचा प्रवास रत्नागिरी. मंडळी आम्ही पोचलो आहे संगमेश्वरला सी एन जी पेट्रोल पंपाची इथे, आणि आता नाश्ता करायला जातो आहे हॉटेल साई प्रारंभमध्ये. आम्ही मागे एक राऊंड मारला तेव्हा ते नाश्ता केला होता, खूप छान असतो. आता आम्ही परत चाललो आहे हॉटेल साई प्रारंभमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलत होतो, खूप चांगला नाश्ता भेटतो इथे आणि हे ओळखीचे पण आहेत. तर काय ऑर्डर केला आहे? हा हा वडा उसळ ना. आपला दुसरा राऊंड झाला ना <laughs> दुसरा. ठीक आहे, चला. बघा इथे हॉटेल साई प्रारंभ आहे. वडा उसळ घेतला आम्ही, बघू, कारण पुढे गेले ना तर आपल्या रत्नागिरीला परत मग लेट होणार नाश्ता वगैरे करायला. तर चला नाश्ता करून घेऊया, नंतर पुढचा प्रवास करूया.
मस्त वडा उसळ घेतले. इथे लिंबू आहे, कांदा आहे, दोन पाव, एक वडा आणि कोथिंबीर, त्याच्यावरती शेव वगैरे आहे. आणि मस्त आता खाऊ आणि पुढच्या प्रवासाला. मंडळी, आता आम्ही आलो आहोत लांजामध्ये आणि लांजामध्ये आम्ही बसलो जेवायला. समोर भारती पण आहेत बसलेले. तर जेवायचा म्हणजे टायमिंग दिलेला आहे, पण आता मी भा मागवले व्हेज थाली मागवली आहे दोघांना. आता इथून घरी गेल्याच्या नंतर परत थोडा आराम वगैरे करणार आणि फ्रेश होणार आणि मग संध्याकाळी जत्रेला. तर बघू, स्पेशल थाली मागवली आहे. साधी थाली एकशे वीस रुपये आणि स्पेशल थाली आहे एकशे पन्नास रुपये. तर स्पेशल थालीमध्ये काय असणार आहे बघूया, दाखवतो तुम्हाला. तर भूक तर नाही आहे, पण थोडं खायला पाहिजे, कारण तर सकाळी आम्ही धामणीला थांबलो होतो नाश्ता करायला. तर तिथं आम्ही खाल्लं होतं नाश्ता, वडा उसळ आणि पाव, तीन तीन पाव खाल्ले होते. तर तेव्हापासून आम्ही काहीच नाही खाल्लेलं आहे. तर आता आम्ही जेवणार आहे तिथे. स्पेशल थाली मागवलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी काय काय आहे. स्पेशल थालीमध्ये काय आहे बघा, इकडे चपाती आहे, चपाती आहे, चटणी आहे आणि हे लोणचं, डाळ आणि मला वाटते सांबार आहे. आणि ही इथे पापडीची भाजी आहे, पापडीची भाजी. हा पण बहुतेक काय आहे, चण्याची चण्याची उसळ आहे इथे.
तुम्हाला हाय केला बघा, बरोबर तोच नंबर आहे ना? काय बघा, टाईम किती लागतो मला सांग.
कोशिंबीर आहे आणि हे मला वाटते शेव शेवई आहे, शेवई आहे.
हां हां
आणि हे काय बघूया, ही सफेद वाटाण्याची, हिरवे वाट हिरवे वाटाण्याची उसळ आहे बघा. आणि पापडीची भाजी आहे आणि मध्ये आहे पापड. तर अशी आहे स्पेशल थाळी अशी आहे बघा, ह्याच्यामध्ये एवढ्या आहेत.
हां बोला. हा आले, हा आले आले, लगेच ट्रान्सफर करतो मला, पहिले स्क्रीनशॉट करतो, थांबा.
तर या मंडळी जेवायला आता आपण जेवतोय सकाळपासूनचं. सुरुवात करूया आपण उसळपासून.
बरोबर तोच नंबर ना?
चांगलं आहे,
हो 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 हां, तोच तो, थांबा.
डाळ आहे थोडी. डाळी चांगली आहे. त्यामध्ये जेवायला आता मी जेवतोय. तर मंडळी फायनली आता आम्ही पोचलो आहे कोकणामध्ये, आमच्या गावी. खाली आमचं गाव आहे आणि आता रुनच्या डोंगरावरती वरून आम्ही चाललो आहे. अवघड वळणं आहेत बघा. हा रुणापासून आपण जर खाली उतरलो ना, जबरदस्त अवघड वळणं आहेत, तर भरपूर सांभाळून जावं लागते वरून. आणि निसर्ग सौंदर्य बघा तुम्ही, दुपारची वेळ आहे बघा आणि अजूनही वातावरणामध्ये खूपच गारवा आहे. आता मी घरी जाऊन थोडं फ्रेश होऊन जिथे मंदिराचं काम चालू आहे तिथं आम्ही त्यांना ते रंगरंगोटीचं का सामान आणलं आहे, पुट्टी आहे आणि थोडं कलर आणला आहे, तो त्यांच्याकडे द्यायचा आहे. आणि तिथून घरी येऊन थोडंसं फ्रेश होऊन आणि संध्याकाळच्या टायमाला जायचं आहे देवेश्वरच्या जत्रेला. आणि मग रात्री तिथेच थांबणार, आम्ही घरी येणार नाही. तिथून देवी वगैरे आली, देवी बसली, देवीचं दर्शन घेणार, अगोदर जाऊन ओटी भरणार, देवीचं दर्शन घेऊन नंतर दोन अडीचच्या टायमाला निघून जाणार. ही बघा आमची मुचकुंदी नदी, सुंदर असा व्ह्यू आहे बघा, एकदम शांत पाणी, एकदम प्रतिबिंब बघ कसा दिसतंय डोंगराचं पाण्यामध्ये, जबरदस्त आहे. तर असा आमचा सुंदर कोकण. चहा घेतो जरा, चहा दिली तर चहा पितो. भारती गेले तर थोडं एक राऊंड मारायला, त्याच्यानंतर ते पण सांगतील येतील मंदिराच्या इथे जायचं आहे आपल्याला. तर नवीन आमचं मंदिर बांधलेलं आहे, थोडंसं काम बाकी आहे, म्हणजे कलरचं बाकी आहे, दुसरं काही नाही. आणि कलर चढवायचा आहे ते बाकी आहे. कलर चढवलेला होता पण तो तात्पुरत्या स्वरूपाचा होता, तर नवीन परत मुंबईवरून आणायचा आहे, तो पण हे करायचा आहे. चला चहा घेऊया. साऊ चहा आणते ना? हा हा, बिस्किट नको आहे मला. हे बघा चहा आणले आणि क्रॅकजॅकचा पुडा आणला, पण मी ते बिस्किट नाही खात, फक्त चहा पिणार आहे. भारतीतील बघ त्यांना गळ थंड चालते चहा, मला नाही थंड चालत. या मंडळी चहा घ्यायला, गावचा चहा आहे. तर आ मस्त चहा पिलो जरा.
पाहुण्याशी बोलावलं असं कधी? हा, त्या घ्यायच नाही.
इथे साऊची धतिंगिरी चालू आहे,
गावाला उलटी कशा पुढं पाहुणे ह्या दिला पुढं.
भांडते आहे भारतीयांबरोबर. <laughs>
अरे बाबा, हे काय ह्या पुढं कशा मिठाई नाही झाली, ह्या नाही खात मी.
गावची चहाची काय मजाच वेगळी असते. चला आता आमची गँग चालली आहे सर्व टिट्यावरती, कारण टिट्यावरती आम्ही सर्व कलर वगैरे घेतला आहे, तो द्यायचा आहे त्यांना. आणि नंतर परत थोडा आराम करायला घरी यायचं आहे. हे बघा, हे सर्व पेंटिंगचं काम बाकी आहे. मंडळी आता मी आलो हे देवेश्वरच्या जत्रेमध्ये, आर्यदुर्गाची जत्रा आहे आणि माझ्याबरोबर आहे साऊ आहे आणि चैतन्य आहे.
तर आमच्या गावामध्ये आणलंय राजेश घडशी आणि त्याचा पुतण्या तुषार घडशी, राजेशचा मुलगा कुणाल घडशी आणि आमचे सडवलीचे दुकानदार खास मंचुरियन बनवत आहेत पाजवे.
ठेवा ठेवा, नंतर घेतो.
तर चला खाऊया. मी सांगितलंय मंचुरियन भेल सांगितलं दोन. आणि साऊ तुला काय पाहिजे? हा मंचुरियन भेल तीन. हा तीन मंचु मंचुरियन भेल दे.
तीन बनव
हे घे. मग फक्त मंचुरियन, त्याला फक्त मंचुरियन.
फक्त मंचुरियन.
ठीक आहे.
कुणाल दोन मंचुरियन कर मला इकडे दे भाई, घ्या पटापट.
तर आपल्या इकडची जी मुलं आहेत ना ती लाजतात काय वगैरे बिझनेस करायला किंवा दुकान टाकायला वगैरे लाजतात, पण त्याने टाकलं आहे तुषारने, तुषार गडशीने, आणि ते चांगले चालतोय.
त्यांना मंचुरियन पाहिजे. अजून घ्या, अजून घ्या
त्याने काय केलं होतंस तू?
अजून एक मंचुरियन. हॉटेल मॅनेजमेंट
हा हॉटेल मॅनेजमेंट त्यांनी केली होती आणि त्याचा पुरेपूर तो त्याचा उपयोग करून घेतोय या जत्रेमध्ये. अजून पण जत्रा आहेत, वर्ध्याशी झाली की आहे अजून?
अजून आहे.
अजून आहे, तर तिकडे पण करणार आहेस ना?
हो.
हां मग तिकडे पण कर, मस्त आहे. चला आपण पहिल्यांदा मंचुरियन भेळ खायचे. साऊ तू काय घेतलंस? मंचुरियन फक्त ना? हा हा. आणि माझी भेळ हा खाऊ ना, शेवपुरी पण खाऊ.
शेवपुरी ट्राय कर ना मामा, शेवपुरी ट्राय कर.
ठीक आहे. पुन्हा तू पण काहीतरी बनव ना.
कुणाल दे मला दोन मंचुरियन.
<laughs> हा ठीक आहे. चला पहिल्यांदा आपण खाऊन घेऊया.
खाऊन घ्या आणि मग आम्हाला सांगा.
खाऊन घेतो आणि नंतर बोलू की कसे आहे ते टेस्ट. कारण त्यांनी गावाला पण मेमध्ये कधी दोन तीन वर्षापूर्वी बनवलं होतं ना, तेव्हा तेव्हा मी नव्हतो.
हो, तेव्हा प्रॉपर चायनीजसाठी केलेलं.
बरेच लोकांनी सांगितलं की चांगले बनवले म्हणून, तर त्याचे वडील पण सांगितलं की चांगले बनवतो.
आले का बघितली का?
<laughs> नाही नाही,
हो दर्पेन.
अरे मी बघितलंच नाही. अरे हे बघ काय होतं म्हणजे ना, काय होतं बाबू, हातात काय घातलं हे? थंडी लागली पाहिजे बरोबर ना? पाय पडलास? कधी किती वाजता आलास?
आता चाललेलो.
लोकसंगीताचा निवडक खजिना आम्ही तुमच्या पुढे घेऊन आलोय. कोकणचा साज संगमेश्वरी माझ या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोकणच्या कला संस्कृतीचं, कोकणच्या लोक.
संगीताचं अस्सल संगमेश्वरी बोलीमध्ये एकत्रित खुर्शाल.
आद्य पूजेचा मान जयाचा, आद्य पूजेचा मान जयाचा, विद्याधिपती गजानना, विद्याधिपती गजानना, शिवकुलभूषण पार्वती नंदन.
अरे पण तुला
पहिल्या घरापासून मी आरतीला बोबाटतोय, तुम्ही हाय कुठं सगळे?
हो हो वाटतो साहेब बरोबर आहे, पण कडवी तरी नीट म्हणशील. पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधलं कडवं करून काय बापस म्हणा येणार नाही का?
आज पहिला दिवस, हळूहळू सगळी आठवतील तशी म्हणे.
आवाज का बाप द्या. काय
पहिल्या दिवशी सगळी कडवी हवी तुम्हाला.
ए ए, ए, आबा आबा घे सांग आता ह्याला काय
चला मी आरती काय हो आरती झाले. आले?
मग
अरे मागल्या घरात चाय पेपर तुम्ही आरती चुकवली.
हं.
तू मुलात आलीला कशाला, आरतीला का चहा खायला? हा, प्रत्येक घरात पुढे गेल्या तो हळूहळू येतोस.
बाबा गणपती आहे म्हणून कोणतरी चाय बी तरी देतो.
काय हिरवी कोण उभा करीत नाही, काय माणूस आहे रे.
उजव्या हाताला जे हे मंदिर आहे ते जाकादेवीचं मंदिर आहे. इथे रीतिरिवाजाप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे इथे लहान मुलांची पाळणी घालतात घालतात आणि सासूरसनी किंवा मायरोसनी परंपरेनुसार इथे चालत आलेलं आहे, तसं त्याची अंमलबजावणी होते. आणि तुम्ही जत्रा बघू शकता, आता रंगत आली आहे जत्रेमध्ये. आम्ही पण फिरत होतो, आता मी फिरलो थोडंसं कोकणचा साज आणि संगमेश्वरी बाज मी बघितला आणि आता मला सकाळी लवकर निघायचं आहे. तर
मार्गशीर्ष सप्तमी रात धान्य पडत डोंगरात, धान्य पडत डोंगरात, धान्य पडत डोंगरात, दिवटी पेटवून हातात आनंद देवळात, सारा आनंद देवळात, सारा आनंद देवळात, गळा भूतांचा माळा माळा
शनिवारी संध्याकाळी मी गावावरून आलो, जत्रा वगैरे सर्व करून संध्याकाळी मी अलिबागमध्ये पोचलो. तर माझे बॉस हजर होते इकडे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मला एंड करता आला नाही. तर आज व्हिडिओ एंड करायचा आहे.
इथून मी गावाला गेलो, तो प्रवास होता. घरी, घरावरून जत्रा, सासरवाडीला, हे असं करून धावपळीमध्ये मी परत जॉबवरती आलेलो आहे. तर मंडळी, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा जत्रेचा व्हिडिओ आवडला. हा जत्रेसाठी गेलो होतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बाय.